गणपती बाप्पाला काय मागणं आहे तुझं?
काय नाही, खूप चांगलं, ही चांगलं वर्ष जाऊ देत, अभ्यासात मन लागू दे.
अजून?
क्रिकेटमध्ये खेळायला.
असं आहे का? क्रिकेटमध्ये खेळायला मिळावं असं गणपती बाप्पाची तुला मागणं आहे.
हा.
हा? तुला कोणता क्रिकेटर आवडतो काय?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा आवडतो का बरं? रोहित शर्मा का आवडतो? जी आपली परंपरा आहे, जे आपले सण उत्सव आहेत ते आपले रुजले पाहिजेत, लोकांच्या मनामध्ये त्या गोष्टी राहिल्या पाहिजेत. आपले जे आजी आजोबांपासनं जे आपले सण उत्सव साजरे होतात ते साजरे झाले पाहिजेत. असाच लोणकर परिवारातील हा एक नवीन पिढीतला युवा उद्योजक आहे. या ठिकाणी आजी आजोबांना सहकार्य करत असतो. त्याच्याकडून आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे यंदाच्या गणपती उत्सवाचं नियोजन आहे. काय सांगेल, तुझं नाव सांग.
समर्थ पदमकुमार लोणकर.
आता कितवीला आहेस तू?
मी आता सातवी.
काय सांगशील आजच्या या वर्षीच्या गणपती उत्सवानिमित्त काय सांगशील तू?
काय नाही, चांगले गणपतीत आणि लोकांनी यावा, बुक करून जावं हीच इच्छा आहे.
यंदाच्या गणपती उत्सवात तू काय काय मदत केली?
मी बॉडी कलर देतो, परत डिझाईन सोनेरी देतो.
आणि तू इतर कोणकोणती कामं करतो या ठिकाणी आल्यानंतर? आजींना असेल, आजोबांना असेल, तुझ्या वडिलांना असेल, काय मदत करतो?
गणपती उचलायचे, परत दुसरीकडे मांडायचे, घासायचे, तेवढंच. आणि मग परत काय त्यांना रंग लागतील ते.
रंग लागतील ते आजी आजोबांना भरून द्यायचे. आणि यंदाच्या गणपती बाप्पाला काय मागणं आहे तुझं?
काय नाही, खूप चांगलं, ही चांगलं वर्ष जाऊ देत, अभ्यासात मन लागू दे.
अजून?
क्रिकेटमध्ये खेळायला.
असं आहे का? क्रिकेटमध्ये खेळायला मिळावं असं गणपती बाप्पाची तुला मागणं आहे.
हा.
हा, मोठा क्रिकेटर व्हायचं तुला?
हा.
काय तुझं स्वप्न काय?
क्रिकेटर व्हायचं.
तुला कोणता क्रिकेटर आवडतो काय?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा आवडतो का बरं? रोहित शर्मा का आवडतं?
चांगली बॅटिंग करतो, कॅप्टन चांगला आहे आणि त्याचे शॉट्स खूप चांगले असतात.
होय. यंदाच्या वर्षी गणपतीमध्ये तुम्ही क्रिकेट प्रेमीसाठी काय गणपती वगैरे आणलेत का काय?
नाही अजून क्रिकेट प्रेमीसाठी, पण पुढच्या वर्षी नक्की आणणार.
पुढच्या वर्षी बाबा आम्ही क्रिकेटर बनणार यासाठी वाटचाल चालू आहे. त्यासाठी क्रिकेट प्रेमीसाठी सुद्धा एक वेगळी वेगळी मूर्ती या ठिकाणी आणण्याचं नियोजन आहे. हा?
हा.
जसे बैलगाडा शर्यत याच्यासाठी बैलगाडीवरील मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते, इतरही मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते. तसे पुढच्या वर्षी समर्थांचं म्हणणं आहे की आम्ही क्रिकेट प्रेमीसाठी वेगळी एखादी अशी गणपती बाप्पाची मूर्ती आणू. धन्यवाद.